बघा पाख्यांची झाडं अशी असतात. नमस्कार, माझ्या नवीन व्हिडिओ तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी खूप दिवसांनी आईसोबत दिले आमच्या शेतात. बघूया जाऊन कसं आहे आणि काय झालं आता. आता ह्या साईड काय नाही, मानगे वगैरेच रवलेत. बघूया जाऊन. लास्ट टाईम इकडे आमचे चिबूड वगैरे होते ते, आता इकडं सगळं काय नाही रा. बघा बघा रान वाढला पूर्णपणे आणि यासाठी मानग्यांका चांगले कोंब वगैरे येलेत. काही एक नाही यासाठी आता. बघूया पुढच्या वर्षी काय घालतील तेव्हा यासाठी घेऊ गया. आणि यासाठी फक्त आता मानगे रवलेत. जाऊया आपल्या काजू वगैरे बघूचे, काजू आणि आंबे आपले. आणि आई चार कापू गेली आहे कारपात, चार वगैरे घेऊया आणि घराकडे जाऊया. आणि तुमका फुलपाखराचं एक झाड दाखवते मी, ते खूप अशी फुलपाखरं वगैरे येतात, ते बघूया काकाच्या घराकडे जाऊन. आता इथे बघूया आपल्या शेतात काय काय हात आणि घरात जाऊया. आपण काजू लागलेत काय बघूया, आपले काजूच नेलंय मी. यासाठी मोहरली आहे काजू बघा, मस्तपैकी मोहर इलो काजीक. अजून काही लागलेली फका दिसणार नाही, नुसतं मोहर इलो. पण मी लहान काजी बघू गेलो, आमची जी कलमा लायली होती बघू गेले मी. बघूया कलमा जाऊन. लास्ट टाइम पप्पांसोबत जेव्हा मी चार कापू घेऊ होते तेव्हा मोहर इल्लो काजींका, ती काजी बघूया जाऊन. मोहर असा काय जवलो होतो, जवता म्हणतात, बघूया जवलो काय बरोबर. आंबे पालेतच, बघू यावर्षी लागतात की नाही ते. ही कलमच सगळी आमची केसरांनी. जाऊया. ते बघा त्यासाठी मोहर इलो काजीक. हे जवता वाटतं मोहर काय लागत नाही, खूप आधी इल्लेलो. बघा खूप दिवसांनी काजी बघू गेले मी कलमा आमची काजींची. हाली पप्पांसोबत चारी घे तेव्हा रोज योग भेटा, त्याच्यानंतर मी चारी घेऊ तर बंद केलं, आई जाईल त्यामुळे. आता बघूया कलमान जाऊया आपण घराकडे. मोहर इलो काजींका, पण काजी अजून लागत नाहीत. तुमचे कोणते काजी लागले आहेत का कमेंट करून सांगा नक्की. बघूया आपण आमचे काजी लागले आहेत. ही बघा इतकी सगळी कलमत आमची, लहानच अजून यावर्षी लागायची नाही वाटतं. मोहर इलो थोड्यांका पण लागायची नाही. आपण खालच्या काजींका जाऊन बघूया. हे बघा लहान लहान कलमांका मोहर इलो. तुमचे पण काजी मोहरले असतले, कोणचे लागले तर माका नक्की सांगा. आमची लेट लागतीत कदाचित. आमचे ही आता कलमा लायले होते, नाही तर आमचे जास्त काजी नव्हते, दोन चार काजी होते फक्त, लागणारे दोनच काजी होते. बाकीचे पप्पांनी गेल्या वर्षी तोडून टाकलेले आणि ही सगळी लेवल करताना, कारण ते जास्त लागत नाही त्याच्यामुळे. आपण जाऊन बघूया कलमा यासाठी.
काजी तर आमचे लागाक नाहीत, फक्त मोहर बघून जाऊया घराकडे. कलमांका बऱ्याच मोहर इलो, बघूया यावर्षी लागतात काय, लागले तर तुमका दाखवते मी. कदाचित पिवळे बोंडू असेल तर कोणाकोणाक, नाही तर कापे असले ना अजिबात आवडत नाही माका, किंवा लाल असले तर रसाळ असेल ते रसाळ बोंड खूप मस्त लागतात रस्तेचो. ती एक खालती मोठी गाजा ती रसाळ, त्याचे बोंडू खाते मी लाल. जाऊया, एक तरी काच लागलेली दिसायची. सगळीकडे फक्त मोहर इलो. हे बघा, जाऊया आपण. आंब्याच्या कलमांका मोहर वगैरे काय नाही, आंब्याची कलमा लहानच अजून, आंबे लहान असत. जाऊया, त्यासाठी आपली गाडी उभी आहे टमटम. हे बघा, एवढं भाग आमचो कलमांचो. चला काकाच्या घराकडे जाऊया, बघूया फुलपाखरा इली आहेत का. त्यांच्याकडे झाडं आहेत फुलपाखराची, ते का फुलपाखरा येतात खूप. इली असली तर आपल्याला दिसतली, बघूया जाऊन. हलवचंही नाही. ही बघा फुलपाखरा, किती फुलपाखरा बसली आहेत बघा. वाव, फुलपाखरू बघू गेले मी पण, हेका कुसुंडे पण जरा जपान कुसा लागली तर खाच खातली. हे बघा, हे बघा कसलं मस्त बघा. एकच फुलपाखरू जो उठाक नाही मेल्यापासून, फक्त पंख हलवता.
बघ, हे बघा, हे किडे पण असतात झाडाक खूपच. अशी असतात पाक्यांची झाडं. आता आपण घराक जाऊया, आई वाट बघत असतली चार नेऊक. चला, बाय बाय.